आता मासे खायचे, आता मासे खायचे, कोणता मासा सोडायचा नाही.
तर मासे खायचे, तर सुट्टी नाही.
आताच्या रानाची शिंपल्यांची शोपीस नको, जीव अडकला मोत्यात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. पाठच्या वेळी आपण झूमध्ये गेलेलो, आता आपण जाणार आहे तारापोरवाला aquarium, जे की चर्नी रोड येथे लोकेटेड आहे. तिथून आपल्याला वेस्ट साईडला जायचं आहे. तिथून वॉकिंग डिस्टन्स 5 मिनिटाचं आहे. आता पहिल्यांदा आयुष्यामध्ये मासे खाण्यापेक्षा मासे बघायला निघाले, तर चला या ब्लॉगची सुरुवात करूया आपण. खूप असा सुंदर ब्लॉग होणार आहे, तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. गाईज, पुन्हा एकदा तोच माणूस म्हणजे राणीच्या बागेतला सिंह. आपण आज त्याला आपण ॲक्वामॅन बनवलाय आणि आता त्याला आपण मासे बघायला घेऊन चाललोय. सुशांत खोत, कसं वाटतंय पहिल्यांदा आयुष्यात तुम्ही मासे बघायला निघालाय? मासे खाण्यापेक्षा खूप मासे खाले तुम्ही, काय वाटतंय?
मजा येणार आहे, मासे बघायला मिळणार आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे.
हा,
बघूया कोणते कोणते मासे आहेत.
कोणता तुला कोणता मासा बघायचा आहे?
मला बघायचा आहे देव मासा, पण तो काही इथं भेटणार नाही मला माहिती आहे.
अरे देव मासा बघण्यापेक्षा देव माणूस बघ. देव माणूस तुला भेटणार, देव मासा तुला समुद्रात भेटणार आणि देव मासाच्या खांद्यावरती हात चालू, <laughs> खांद्यावरचा हात काढलाच तो आता.
देव माणूस.
या माणसासारखा देव माणूस तुला भेटणार नाही कुठे. काय वाटतं, मी चांगला नाही सुशांत?
हा चांगला आहे, चांगला आहे, मग तू चांगला आहेस.
चांगलाच आहे. आणि रंगीबेरंगीत मासे बघायला भेटणार आहेत आमच्या आयुष्यासारखं. जसं आमच्या आयुष्यात रंगीबेरंगीत अशी माणसं आहेत, रंगीबेरंगीत चढ उतार येत आहेत, तसं या का मत्स्यालय, हा तसं या मत्स्यालयामध्ये आहे ना आपल्याला रंगीबेरंगीत मासे बघायला भेटणार.
चढ उतार. हा पोहोचलो.
आपण पोहोचलो, 5 मिनिट पण आहे, 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
हा
तुम्ही बघू शकता हे तारापोरवाला मत्स्यालय. तर त्यांना विचार ना
कधी चालू होणार? आईच्या गावात बंदच झालं का काय? बंदच आहे. बापरे, बंदच आहे.
किती
काय
सपना तुटा.
लय कसलं रे का ठिकाण बघून आलायस.
गाय आमची झालेली आहे उदास. आता तारापोरवाला मत्स्यालय बंद झालंय, म्हणजे लाईफ कायमचं बंद आहे.
बंद झालं एवढं म्हणले ते, काय आमचं काय माहिती नाही, पण बंद झालं.
नशीब रे घाण रे घाण. आता कुठे जायचं?
महालक्ष्मीला जाऊ.
महालक्ष्मीला.
हा जरा मरीन ड्राईव्ह फिरू.
गाईज आता आमचा प्लॅन बदललाय. तारापोरवाला मत्स्यालय बंद आहे, त्यामुळे आम्ही जाणार इथून मरीन ड्राईव्ह आणि मरीन ड्राईव्हवरून आम्ही महालक्ष्मी देवीचं दर्शन घेणार आणि तिथून घरी जाणार.
येस,
सुशांत खोत, कसं वाटतंय मत्स्यालय बंद केलं तुम्ही? तुम्हाला मासे बघायचे होते वेगवेगळे.
मला मासे बघायचे होते पण बंद झाले मत्स्यालय. काय करायचं
काय करायचं आता? आता मासे खायचे, आता मासे खायचे, कोणता मासा सोडायचा नाही.
तर मासे खायचे, तर सुट्टी नाही.
मत्स्यालय बंद केलं, आम्हाला मत्स्यालय दिसलं नाही, आता मासे खायला सुट्टी नाही.
होय,
हे बघा गाईज, आम्ही मत्स्यालय बघायला आलो. मत्स्यालय का तर भेटलं नाही, पण एक जलपरी दिसली, खूप सुंदर जलपरी आहे ही बघा. आणि आम्ही समाधान मानतो या जलपरीला बघून.
काय मासा आहे तुम्हाला.
सिंपल आहे. वाव, तुला मासा बघायचा होता ना? कोणता मासा पाहिजे तुला याच्यातला? देव मासा. देव मासा नाही, देव माशी आहे. <laughs> देव मासे. थांब, या देवीकडे आम्ही काहीतरी मागतो. थांबा, मत्स्यालय बंद आहे आज यार. लाईव्ह कायमचंच बंद आहे मत्स्यालय. कोणाला बघायला यायचं असलं तर येऊच नका तुम्ही मत्स्यालय. नाही फिरवला. ही बघा, मत्स्यालय बंद आहे, त्याच्यामुळे क्षमा मागते सगळ्यांची.
चला जाऊया.
ए, तुला देव मासा बघायचा? देव मासा पडलाय बघ.
कुठे आहे?
तो बघ तो.
हा, मस्त आहे.
मस्त आहे ना? खायला घेऊया का आपण? शिंपल्यांची शोपीस नको, जीव अडकला मोत्यात.
ए, हळू हळू, असं.
पाऊस आलाय आणि या लाटा बघा. आणि या लाटांच्या रानाची.